लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
नाशिक शहरातील मयूर अलंकार हे एक सुवर्णपेढी आणि नावाजलेले नाव. मयूर अलंकारच्या सुवर्णपेढीच्या चौथ्या शाखेचे उद्घाटन नुकतेच श्री बाळकृष्ण शहाणे यांच्या हस्ते मोठ्या थाटामाटात संपन्न झाले.
अच्छा, फोटोग्राफर्स जरा या बाजूला आलात तर बरं होईल, कारण कर्टन ड्रॉप झाल्यानंतर मयूर अलंकाराच्या आधी तुम्हीच सगळे दिसणार. चला, आता आपण इथे फीत कापून पुढचा पडाव पार करणार करणार आहोत. क्या बात आहे! सुंदर असा शंखनाद अगदी भक्तिमय असं वातावरण निर्माण करताय. पुन्हा एकदा बाबांच्या शुभ हस्ते फीत कापून आपण या शाखेचा उद्घाटन सोहळा संपन्न करूया. Three, two and one.
जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिकर वंदना, सरवर शंभो वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वावी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना मूर्ती जय देव जय देव कालिंगल कंगन वंदीन चरण नयन पाहिल रूप तुझे प्रेमे आलिंगिन भूषण भावे उवाई. देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णं दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. गणपती बाप्पा.
यावेळी मयूर अलंकारचे संचालक राजेंद्र शहाणे, वैभव शहाणे, मयूर शहाणे, मुकुंद शहाणे आदींसह शहाणे परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आमदार सीमा हिरे, देवयानी फरांदे, माजी आमदार वसंत गीते, अनेक माजी नगरसेवक, शहरातील असंख्य प्रतिष्ठित नागरिक व स्नेहीजन मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवरात्र उत्सव या शुभ मुहूर्तावर शहाणे परिवाराने द्वारका परिसरात चौथ्या शाखेचा, मयूर ज्वेलर्सच्या चौथ्या शाखेचा शुभारंभ केलेला आहे. नाशिकमध्ये अत्यंत सुंदर डिझाईन, त्याचबरोबर अ, सचोटी आणि प्रामाणिकपणा आणि अ, नाशिकमध्ये सुप्रसिद्ध असलेले मयूर ज्वेलर्स हे आहे आणि त्यामुळे निश्चितच मला खात्री आहे की ग्राहकांच्या पसंतीला हे अ, ज्वेलर्सचं शॉप नक्कीच उतरेल. कारण आपण बघतो की सण आणि उत्सव येत आहेत, लग्नसराई असेल, यावेळेला अ, लोकांची पसंती असते, गुरुपुष्यामृत असेल, सोनं घेण्याकडे कल असतो आणि त्यामुळे निश्चितच या अ, मला वाटतं या शॉपला सुंदर असं त्यांनी इंटिरियर आणि लोकेशन आहे, चांगला प्रतिसाद मिळेल. माझ्या वतीने त्यांना मनपूर्वक शुभेच्छा.
नक्कीच, अं, मयूर अलंकारच्या आज टाकळी रोड काठे गल्ली या शाखेचं उद्घाटन झालेलं आहे. मयूर अलंकारच्या पहिल्या नाशिक शहरामध्ये तीन शाखा आहेत, दोन सराफ बाजार, एक गंगापूर रोड आणि आज ही चौथी शाखेचं उद्घाटन आहे. नक्कीच हे सगळं झालं हे केवळ आणि केवळ ग्राहकांच्या विश्वासामुळे, ग्राहकांनी दिलेला जो विश्वास आहे त्यामुळेच मयूर अलंकार या गोष्टी आणि आजपर्यंत एवढा मोठा प्रवास करू शकला. नक्कीच असाच विश्वास मयूर अलंकार पुढे देखील संपादन करेल आणि मयूर अलंकारमध्ये वेगवेगळ्या उपक्रम, योजना आणि चांगली व्हरायटी द्यायचा प्रयत्न नक्कीच मयूर अलंकार करेल. मी काठेगल्ली, त्याच्यात त्यानंतर तुमचं नाशिक रोड, राणीनगर, इंदिरानगर, अशोका मार्ग इथल्या सर्व नागरिकांना असं आवाहन करेल तर नक्की तुम्ही एकदा मयूर अलंकारला व्हिजिट करा. तुम्हाला मयूर अलंकारमधली सर्व्हिस, मयूर अलंकारमधला स्टॉक, व्हरायटी ही भयंकर आवडेल.
मी नाशिककर न्यूज, नाशिक.